नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, भारत हा निसर्गसंपन्न देश आहे आणि त्याच्या विविध भौगोलिक रचनेमुळे येथे अनेक भव्य आणि अप्रतिम धबधबे आढळतात. पावसाळ्यात हे धबधबे अधिकच सुंदर आणि जिवंत भासतात. तर मित्रांनो, जाणून घेऊयात भारतातील सर्वात उंच आणि सुंदर धबधबे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. कुंचिकल धबधबा. कर्नाटकातील शिमोगा जिल्ह्यातील अगुंबे परिसरात वसलेला हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधबा मानला जातो. याची उंची सुमारे 455 मीटर म्हणजेच 1493 फूट इतकी आहे. वराही नदीवर हा धबधबा असून पावसाळ्यात याचा जलप्रवाह अत्यंत प्रचंड असतो. बरेही पाणी धबधबा. ओडिसाच्या सिमलीपाल नॅशनल पार्कमध्ये असलेला बरेही पाणी धबधबा सुमारे 399 मीटर म्हणजेच 1309 फूट इतका उंच आहे. दोन टप्प्यांमध्ये कोसळणारा हा धबधबा निसर्गप्रेमींना खूपच भुरळ घालतो. नोहकालिकाई धबधबा. चेरापुंजीजवळील नोहकालिकाई धबधबा भारतातील सर्वात उंच सिंगल ड्रॉप धबधबा आहे. याची उंची सुमारे 340 मीटर म्हणजेच 1115 फूट एवढी आहे. या धबधब्याच्या पार्श्वभूमीला एक भावनिक लोककथा देखील आहे, जी या स्थळाला अधिकच वेगळेपण देते. नोह संगनिथियान धबधबा. मेघालयमध्ये वसलेला हा धबधबा सुमारे 315 मीटर म्हणजेच 1033 फूट उंच असून सात वेगवेगळ्या प्रवाहांमुळे याला सात बहिणी धबधबा असे देखील म्हटले जाते. ढगांनी वेढलेला परिसर आणि पावसाळ्यातील भरघोस प्रवाह हे याचे वैशिष्ट्य आहे. दूधसागर धबधबा. गोव्यातील दूधसागर धबधबा सुमारे 310 मीटर म्हणजेच 1017 फूट उंच असून त्याचे पाणी दुधासारखे दिसते. हा धबधबा विशेषतः ट्रेनमधून दिसणाऱ्या नजाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि गोव्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून देखील प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, भारतातील सर्वात उंच व सुंदर धबधब्यांविषयी एक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.